मनात अनामिक हुरहूर दाटली होती. आज तरी मला मुलगा पसंत करेल की नाही या विचाराने नयना अस्वस्थ होती. काय गं, सरांनी तुला केबिनमध्ये बोलावलं आहे मेहता इंडस्ट्रीजची फाईल घेऊन. स्मिता बारीकसा चिमटा घेत बोलत होती. इथेच आहे, बोल ना, काय तुझे? अगं सर तुला कधीपासून आवाज देतात, लक्ष कुठे आहे तुझे? थांब, आधी सर काय म्हणतात ते पाहून येते, उगाच नंतर ओरडा खायला लागेल. तुमचे हार्दिक अभिनंदन. मेहता इंडस्ट्रीजचे तुम्ही दिलेले प्रेझेंटेशन त्यांना खूप आवडले. आपल्या कंपनीला यातून खूपच फायदा होणार आहे. हो सर, करते मी काम. काम काय करता? मी काय बोलतो आहे? सॉरी सर, माफ करा, मी पुन्हा अशी चूक करणार नाही. काय होतंय आज तुम्हाला? तब्येत बरी आहे ना? हो सर, मी ठीक आहे. अभिनंदन बोललो मी तुम्हाला. तुमचे प्रेझेंटेशन मेहता कंपनीला खूप आवडले आहे. वाव सर, ही खूप आनंदाची बातमी आहे. हेच तर केव्हापासून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. माझं थोडं लक्ष नव्हतं सर बोलण्याकडे. बाहेर चला आता माझ्याबरोबर, सर्वांसमोर तुमची होणारी प्रगती सांगायची आहे. तुमचा आदर्श बाकीच्या सहकाऱ्यांनी देखील ठेवायला हवा. आपल्या कंपनीला नवीन आणि महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट आज नयनामुळे मिळाले आहे. तिचा आदर्श तुम्ही सर्वांनी घेऊन तिच्या इतकीच मेहनत सर्वांनी करायची आहे. सर्वजण टाळ्या आणि अभिनंदनाचा वर्षाव नयनाला करत होते. नयना मात्र वेगळ्याच विषयात गुंतली होती. नयना, सर्वजण तुमचे अभिनंदन करतात. परत हरवलात का मगाशी हरवला होता तसे? नाही सर, आहे मी इथेच. सर्वांची मी आभारी आहे. असेच काम सर्वांनी करून दाखवून कंपनीला पुढे नेण्याचे प्रयत्न प्रत्येकाने करून दाखवायचे आहे. सर्वजण आपला होकार दर्शवत आपल्या कामावर निघून जातात. सर, आत येऊ का मी? ये नयना. काय झाले? आज मी थोडं लवकर घरी जाऊ शकते का? तारीफ केली तर हा आदर्श ठेवणार आहेस का सर्वांसमोर? बॉस हसत बोलत होता. थोडं महत्त्वाचं काम होतं. ठीक आहे, आज मी खुश आहे. तुला नाही म्हणू शकत नाही. आलीस का घरी तू? पटकन फ्रेश होऊन ती साडी मी तुझ्याकरता टेबलवर ठेवली आहे, नेसून घे. असं अजून किती वेळा माझ्या बाबतीत घडणार आहे? कंटाळा आला आता मला या गोष्टीचा. नयना वैतागून बोलत होती. वर्षानुवर्षं चालत आलेली प्रथा कोण बदलू शकेल का? आई तिला समजावत शांतपणे सांगत होती. हे कुठेतरी आता बदलायला हवं. माझ्या पोरीला असं अजून किती वेळा तयार होऊन लोकांसमोर उभं राहायला लागणार आहे काय माहीत. आता तुम्ही पण द्या तिला प्रोत्साहन. सारिका थोडे डोळे मोठे करून शामरावांकडे बघत होती. काय कमी आहे आपल्या पोरीला? शिकलेली आहे, कमावती आहे. एक सो एक मुलांची लाईन बघ तिच्याकरता. म्हणून पन्नासवं स्थळ पाहत आहेत.
तिच्याकरता आपण. आता काय शंभर आकडा करायचा आहे का? कुठेतरी ॲडजस्ट हिनेदेखील करायला हवं. बरं चल मला फोन आला पाहुणे मंडळींचा. मी येतोय घेऊन त्यांना. घराजवळच्या चौकात त्यांची गाडी थांबली आहे. नयना तयार आहेस ना तू? पाहुणे मंडळी इतक्यात येतच असतील. आई मी झाली आहे तयार. मूळ चौकशी तसेच ख्यालीखुशाली घेतल्यानंतर मुलीला बोलावण्यात आले होते. त्यानंतर नयना आणि राजला एकत्र बोलवायला वेळ दिला होता. दोघांची पसंती घरच्यांना समजली होती. आता पुढची बोलणी देखील करायला हवी. राजचे बाबा बोलत होते. नयना तू आता नोकरी करते. पण लग्नानंतर तुझी नोकरी संसाराच्या आड येता कामा नये. म्हणून तू लग्नानंतर नोकरी करायची नाही. काय? हे काय बोलताय? मी माझी नोकरी नाही सोडू शकत. संसार करण्यासाठी स्त्रीने घरातली जबाबदारी उचलून घरच्यांची काळजी घेतली पाहिजे. काम सांभाळून पण मी ही गोष्ट करू शकते. नयना आपली बाजू मांडत होती. अखेर राजच्या घरचे लोक नयनाच्या हट्टीपणामुळे लग्नाचे स्थळ नाकारून निघून गेले होते. बराच वेळ झाला. नयना तोंडातून एक अक्षर देखील काढत नव्हती. इतक्यात तिच्या फोनची रिंग वाजत होती. नयना, उद्या आम्ही सर्वांनी तुझ्याकरता छोटीशी पार्टी आयोजित केली आहे. मी कंपनीत उद्या आल्यावर बोलते. बेटा होईल सगळे नीट. योग्य वेळ आली की. एक क्षणभर देखील पुरेसा असेल बघ. असं म्हणून काही होतं का ओ? असं बोलून उगाच काय मग हातावर हात ठेवून राहायचं का आपण? मी उद्या जोशी काकांकडे जाऊन नयनाची परत पत्रिका एकदा दाखवून येते. सारखी तिची पत्रिका पाहून वेगळे काय घडणार आहे का? तुम्ही नका बोलू काही. तुम्हाला काय कळतं ज्योतिषशास्त्र? आई बाबा नका तुम्ही दोघं भांडू माझ्याकरता. बाबा म्हणतात तसं प्रयत्नाबरोबर नशिबाची पण साथ असावी लागते. सध्या माझ्यापुढे एकच ध्येय आहे बघ. पोरीचं लग्न. दुसरं काय असणार? आपल्याला जरी नयनाच्या लग्नाची घाई नसली तरी आजूबाजूचे लोक, शेजारपाजार कोणत्या कार्यक्रमाला गेले की सगळ्या बायका मला नयनाच्या लग्नाविषयी बोलतात. मला कधी कोणी या विषयावर चर्चा करायला येत नाही. असे प्रश्न बायकांना जास्त विचारले जातात. नयनाचा लग्नाचा विचार माझ्या ध्यानीमनी नसताना लोक असं विचारतात. मग वाटतं आता ठरायला हवे तिचे लग्न. लोकांचं बोलणं कधी मनाला लावून घ्यायचं नसतं. ते आपल्या आजारपणात येतात का आपल्यासोबत? आपलं आपणच करतो ना. एका कानाने ऐकायचं आणि सोडून द्यायचं. तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे. एका कानाने ऐकायचे आणि दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे. हे बोलणं सोपं आहे. प्रत्यक्षात मात्र मन सतत तोच विचार करत राहते. तुला जसं वागायचं तसं वाग मग आता काय बोलू मी? एखादा माणूस तुमच्या तोंडापर्यंत घास नेऊ शकतो. तो खायचा का नाही हे त्या व्यक्तीने ठरवायचे असते. हो ना? मग मला माझ्या पद्धतीने प्रयत्न करू दे. कर हो म्हाताराणी.
तुला समजावून मी थकलो आता. नयना फोनवर तू आल्यावर सांगते बोलली होती. काय झाले गं सेजल? काय लपवायचे तुझ्यापासून? काल पाहुणे बघायला आले होते. पसंती पण झाली होती. अगं ही तर कमाल बातमी आहे. पुढे तर ऐक. मी लग्नानंतर नोकरी करायची नाही. असं कसं? नोकरी करायची की नाही हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे हे आपल्याला पटतंय, पण त्यांचे काय? जाऊ दे, जास्त विचार नाही करत बसायचं. याच्यापेक्षा तुला जास्त समजून घेणारा मुलगा तुझ्या नशिबात असणार. हाच विचार करत मी स्वतःला सावरत आहे. देव माझ्याकरता याच्यापेक्षा नक्कीच काहीतरी चांगले लिहून ठेवत असणार. आज आम्ही तुझं प्रेझेंटेशन यशस्वी झाले म्हणून रात्री छोटीशी डिनर पार्टी आयोजित केली आहे. तुला छान वाटेल. तुझं मन देखील त्याच त्याच विचारातून बाहेर येईल. बरोबर आहे तुझे. मी येईल नक्की. यायलाच हवे. पार्टी तुझ्याकरताच आहे. नयना, आज मूड एकदम छान आहे तुझा. सकाळी घरातून जाताना तुझे तोंड पडलेलं होतं. आई, आज ऑफिसमधल्या मैत्रिणीने माझ्याकरता पार्टी ठेवली आहे. मी आवरून तिकडेच जाणार आहे. अरे वा, छान की. पण कारण काय? असंच का? तुझा तर वाढदिवस पण लांब आहे अजून. काल या पाहुणे बघायला येणार म्हणून आनंदाची बातमी तुम्हाला सांगितलीच नाही. काय झाले पटकन सांग. किती वेळ लावशील सांगायला? जरा श्वास घे आई. मी दिलेले मेहता इंडस्ट्रीजचे प्रेझेंटेशन त्या कंपनीला खूप आवडले म्हणून सरांनी माझे सर्वांसमोर खूप कौतुक केले. कालच सांगायचं ना मग. काहीतरी गोडधोडच बनवलं असतं. आज सांगते तर तूच नसशील गोड खायला. मायलेकी मध्ये काय गोडाधोडाचं बेत बनतोय. बाबा, मला ना ऑफिसमध्ये प्रेझेंटेशनकरता कौतुकाचा वर्षाव केला सर्वांनी. सर पण आनंदी आहे. कंपनीला खूप फायदा देखील होणार आहे बोलले. तुझा अभिमान वाटतो पोरी. पोरगा नसल्याचे दुःख तू भरून काढतेस. मुला इतकाच आनंद तू आमच्या पुढ्यात ठेवत असतेस. आणि हो, तुमच्या दोघींचं बोलणं माझ्या कानावर पडलं होतं. म्हटले पोरीचं कौतुक तिच्या तोंडातून पुन्हा एकदा अनुभवावं. बाबा, तुम्ही पण ना. बरं ऐका, आज जा तू मैत्रिणीबरोबर. उद्या आपण तुझ्या आवडीच्या पंचमी हॉटेलला जाऊया. अजून एक कारण आहे माझ्याकडे आनंद साजरा करायला. काय गं आई? ते मी आज जोशी काकाकडे गेले होते. थांब जरा नयना, तुला जायचे ना बाहेर, तू आवरायला घे. बाबा, आई काय सांगते ते ऐकून जातो. नको, तू आवर, मी सांगतो तुला. तू घरी आल्यावर रात्री. चालेल, आवरते मी. अगं जरा वेळ पाहून बोलत जा. उगाच आनंदावर विरजण घालत असते तू नयनाच्या. अहो नाही, जोशी काकांनी आनंदाची बातमी सांगितली आहे. आपल्या नयनाचं लग्न याच वर्षी होणार आहे. ती पुढच्या वर्षी तिच्या सासरी असणार. बातमी चांगली आहे, पण ती खरी झाल्यावर व्यक्त करण्यात आनंद आहे. असो, ही गोष्ट नको सांगत बसू तिला. कामाचं टेन्शन असते तिला. आता ती प्रगतीच्या दिशेने पावले उचलत आहे.
तिला तिचा ट्रॅक पकडू दे आता. मी काय तिच्या प्रगतीच्या आड येते का असे वाटते का तुम्हाला? तसे नाही गं, पण सारखा लग्नाचे विषय काढून तू तिच्या मनात उगाच तोच विचार करण्यास भाग पाडते. तिचे काम करताना देखील ऑफिसमध्ये लक्ष लागत नसेल बघ. आता माझं टेन्शन मिटले बरं का. मी देखील त्रास करून घेणार नाही. योग्य स्थळ आपल्यापर्यंत नक्की येईल. आता कशी माझी बायको शोभते बरं का? हो, मी तुमचीच बायको आहे. फक्त माझ्यापेक्षा लोकांचं जास्त ऐकतेस. काय हो, आता मी करते ना प्रयत्न आपला आनंद कशात आहे ते पाहण्याचा. तरी बोलता का मला? राणी सरकार, माफी द्या आम्हाला. आई बाबा, मी येते जाऊन पार्टीला. काळजी करू नका. उशीर झाला तरी सेजल मला सोडायला घरी येणार आहे. तिच्याच गाडीने आम्ही हॉटेलवर जाणार आहोत. चालेल, जा तू अगदी निश्चिंतपणे एन्जॉय कर. नयना, अगं किती छान दिसतोय तुला हा वन पीस. मी जर आता मुलगा असतो तर लगेच तुला मागणी घातली असती. सेजल, काहीतरीच आपलं तुझं. खरं तर माझ्यापेक्षा तूच छान दिसत आहेस. चल लवकर, सगळे पोहोचले पण हॉटेलवर. आपणच दोघी राहिलो आहो आहे. माझं कधीच आवरून झाले होते. तूच उशिरा आलीस. हो गं, मला जरा आवरायला वेळच लागतो ना. Makeup, lipstick, eyeshadow, foundation, eyebrow pencil, अजून काय सांगू तुला. लिप्स लिस्ट खूपच मोठी आहे म्हणून वेळ लागला तुला. आता तरी लवकर चल, नाहीतर अजून उशीर होईल. हे बघ, अनुजचा फोन आला. अगं कुठे आहेस अजून? किती वेळ लागणार आहे तुला यायला? आम्ही सर्वजण कधीपासून थांबलो तुमच्याकरता. आलो, पाच मिनिटात पोहोचतो. तुझे पाच मिनिट म्हणजे अर्धा तास. अरेच्चा, खरंच तू पाच मिनिटात आलीस बरोबर. उत्सव मूर्ती. माझ्याबरोबर म्हटल्यावर मी वेळेत पोहोचणार. हो गं, उगी अगदीच वेळेत आलीस. नेहा सेजलकडे पाहत चिडवत होती. कॉंग्रॅच्युलेशन अँड सेलिब्रेशन ह्या गाण्याचा आवाज नयनाने हॉटेलमध्ये प्रवेश केल्यावर चालू झाला होता. प्रत्येक सहकाऱ्याने एक एक गुलाबाचे फूल देऊन नयनाचे स्वागत केले होते. हा क्षण डोळ्यात साठवावासा वाटत आहे. मी कल्पनाच केली नव्हती माझ्या कामाचे एवढे कौतुक आणि असं सेलिब्रेशन होईल. आज एखादी सेलिब्रिटी असल्यासारखे वाटत आहे मला. आहेसच तू मग सेलिब्रिटी, सेजल बोलत होती. त्याच हॉटेलमध्ये राजदेखील त्याच्या कंपनी प्रोजेक्टच्या मीटिंगकरता आला होता. त्याची एक नजर नयनावर गेली. तो तिच्याकडे एकटक पाहत बसला होता. त्याला तिने घातलेल्या वन पीसमध्ये ती स्वप्नातली परीराणी दिसत होती. सर्वजण नयनाचं कौतुक आणि अभिनंदनाचा वर्षाव करत होते. राजला देखील एका यशस्वी प्रोजेक्टकरता नयनाचे अभिनंदन करत आहे.
ही गोष्ट समजली होती. आपण देखील नयनाशी बोलून तिचे अभिनंदन करायला हवे असे त्याच्या मनात येत होते. नयना, तुम्ही इकडे? मला समजले तुमच्या प्रोजेक्टविषयी. तुमचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद राज. तुम्ही इथे कसे? आमच्या कंपनीची देखील एका प्रोजेक्टवर मीटिंग आहे आज इथे. नयना, तुला अनुज आणि बाकी सगळे बोलवत आहेत. चल पटकन, केक कट करायला करायचा आपल्याला. मला थोडं बोलायचं आहे तुझ्याशी. नयना, कार्यक्रम संपला की भेटूया आपण. मला आता जावे लागेल. सर्वजण थांबले असतील. हो चालेल, जा तू आता. भेटूया आपण. नयना, तुझ्यामुळे आज कितीतरी वर्षांनी मी पार्टी सेलिब्रेट केली. खरं तर मी तुमच्या सर्वांची आभारी आहे. माझ्या कामाचं यश तुम्ही साजरं करून सोनेरी क्षणाचं भागीदार बनवलं. अगं नयना, चल लवकर घरी जायला हवं. उशीर झाला आहे. काकू मलाच ओरडतील. तुला घरी नेऊन सोडायची जबाबदारी माझ्यावर आहे. काकूंचा ओरडा माहीत आहे मला. एवढी घाबरते का माझ्या आईला? नयना हसत बोलत होती. थोडा वेळ थांबते का सेजल? काय बोलली तू परत एकदा बोल. हे चक्क तू बोलते आहेस? हो गं. एरवी मी थांब म्हणते तेव्हा चल म्हणते. आणि आज काय झाले? तुला सोडून परत मला घरी जायचे. उशीर होईल. नंतर थांबूया केव्हातरी असंच. बरं चल जाऊया. बराच वेळ झालाय आता. नयना कदाचित घरी गेली असेल. राजला भेटायचे राहिले. मनात उगाच भेटीची हुरहुर का लागली कळत नाही. फोन करायला त्याचा नंबरदेखील नाही. नयनाला भेटून मला माझ्या मनातल्या भावना बोलून दाखवायला हव्यात. काय झाले मला? राजने जेव्हापासून मला थांबायला सांगून काहीतरी बोलायचं म्हटला तेव्हापासून मन सारखं राजचा विचार का करत असावं? राजबद्दल एवढी ओढ निर्माण का होत असेल? एकमेकांचा विचार करत तीन महिने उलटून गेले होते. कदाचित तेवढ्यापुरतीच एकमेकांविषयी ओढ असेल असे दोघांना वाटत होते. एका प्रोजेक्ट मीटिंगदरम्यान राज आणि नयनाची पुन्हा एकदा भेट घडून आली होती. नियतीचा संकेत म्हणावा की आयुष्यभराची गाठ. नयना, मी त्या दिवशी तुमची वाट बघत होतो. खरंतर मला तुम्हाला फोन करून माफी मागायची होती. पण तुमचा नंबर माझ्याकडे नव्हता. माफी कशाबद्दल? मी माझी मैत्रीण सेजलबरोबर आले होते. ती माझ्या घरापासून लांब राहते. मला सोडून तिला घरी जायला उशीर झाला असता. त्यामुळे तुम्हाला न भेटताच मला तिथून जावे लागले. रात्रदेखील खूप झाली होती. बरोबर होतं तुमचं. पण. नयना, सरांनी तुला बोलावलं आहे. आपण यावेळी नक्की भेटूया. आता मला जावं लागेल. हो नक्की भेटूया. या हॉटेलच्या गार्डनजवळ एक कारंजी आहे. तिथे मी तुमची वाट पाहतो. त्याआधी आपण एकमेकांचे नंबर घ्यायचे का? हो चालेल ना. मी करते तुम्हाला फोन माझे काम आवरले की. आपण एकमेकांना आहो जाहो करण्यापेक्षा मैत्रीपूर्वक बोलूया का? चालेल ना, हरकत नाही. ओ.
परत ओ काय? राज बोला ना. तू पण मग बोल गं असं म्हणा. दोघेही एकमेकांकडे हसत पाहत निघून जातात. खरंतर तीन महिन्यांनी अचानक एकमेकांना पाहून दोघांना आधी इतकीच ओढ जाणवत होती. मला यायला उशीर तर झाला नाही ना? उशीर झाला तरी तू आली आहेस हे महत्त्वाचे. बोल ना काय झाले? काय बोलायचे होते त्यावेळी तुला? कसं बोलावं समजत नाही मला. त्यात काय असं काय बोलायचं होते? नयना, मला तू पहिल्या भेटीत आवडली होती. त्याचवेळी ठरवलं होतं लग्न करेल तर तुझ्याशीच. पूर्ण धीर एकवटून राज घडाघडा नयनाला सांगून टाकले होते. मला देखील तू आवडला होता. काका काकूंनी नोकरी करण्याकरता बंदी घातली होती. माझा नाईलाज होता त्यावेळी. आईवडिलांना मला शेवटपर्यंत साथ द्यायची आहे. त्यांना माझ्यापरीने जमेल तेवढी मदत करण्याकरता मला नोकरी करणे आवश्यक होते. तसंही शिक्षण आणि जगाशी समतोल कायम राखण्याकरता नोकरी करून नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करणे आजच्या काळाची गरज आहे. बरोबर आहे तुझे. तू त्यावेळी बरोबर बोलत होती. आईबाबांना मी तेव्हा समजावून सांगू शकलो नव्हतो. पण आता तू बोलते त्यामागची भावना लक्षात आली माझ्या. मी परत एकदा आईवडिलांशी बोलून बघतो. त्यांना मी याबाबत हट्टी वाटत असेल पण वेळीच बोलणे महत्त्वाचे होते. नक्कीच. मला आता निघावं लागेल. फोनवर आपले बोलणे होईलच. भेटदेखील होईलच. तू कधी निघणार आहेस उद्या? आम्ही सकाळी अकरा वाजता फ्री होऊन घरी जायला निघणार आहोत. ग्रेट. मी देखील दहा वाजता फ्री होईल. तू माझ्याबरोबर येशील का? आपण सोबतच जाऊया. मी सोडतो तुला घरी. मी सांगते सकाळी कसं ठरते ते फोन करून. नयना येते ना तू माझ्याबरोबर? मी हॉटेलच्या गेटजवळ गाडी घेऊन उभा आहे. मी फोन करणार होते आत्ता की दहा मिनिटात मी फ्री होईल. बरोबरच आपण जाऊया असे. हो ये मग तू. आज नयनाला खास सरप्राईज द्यायचे म्हणून राजने ड्रायव्हिंग सीटच्या मागे कॅडबरी आणि सुंदर असे ग्रीटिंग ठेवले होते. गाडीच्या दरवाजाच्या कोपऱ्यात गुलाबाचे फूल ठेवले होते. मला यायला उशीर झाला का? निघूयात का आपण? नाही, बरोबर दहा मिनिटात आली तू. पुढच्या सीटवर बसताच राजने गुलाबाचे फूल नयनाच्या हातात दिले होते. नयनाने देखील लाजून ते फूल हातात घेतले होते. चंद्रदेखील आज या हसण्यापुढे फिका पडेल असे हास्य तुझ्या चेहऱ्यात सामावले आहे. काहीतरीच काय? अगं खरंच. चल आता आपण या हॉटेलमध्ये जेवण करायला थांबूया. काय मेनू घ्यायचा तू सांग. काजूकरी, रोटी आणि मटार पनीर घेऊया का? वा, हे तर माझे पण आवडीचे मेनू आहेत.
हो का? अगं खरंच आपली खाण्याबाबत आवड जुळलेली दिसते. राजचे जेवण लवकर होते. तो गाडीच्या मागच्या सीटमध्ये ठेवलेले ग्रीटिंग आणि कॅडबरी हातात घेऊन नयनाच्या दिशेने जात होता. नयनाचे देखील जेवण होऊन ती हॉटेलजवळच्या करंजाजवळ उभी राहून न्याहाळत होती. हे घे नयना कॅडबरी. वाव, माझ्या आवडीची आहे. जेवणानंतर मी घरी रोज एक कॅडबरीचा तुकडा खातेच. आता हे पण आपले जुळते बरं का. राज मला इथेच सोडा घरी. मी ऑफिसच्या कारने येणार हे माहीत आहे. तुझ्याबरोबर येणार अजून सांगितले नाही. हरकत नाही, भेटूयात परत आपण. आज फार खुश दिसते आहे. ऑफिसच्या मीटिंगला काही विशेष घडले का? राजचे बाबा राजकडे पाहत बोलत होते. बाबा तुमचे आपले काहीतरीच. खरेच मला पण तुझ्यात बदल दिसत आहे. आई मला येऊन पाच मिनिट पण झाले नाही. तुला लगेच माझ्यात बदल वाटायला लागला का? कशी झाली तुझी मीटिंग आज? एवढा प्रवास करून आली तरी फ्रेश दिसते तू. नेहमी अशीच असते मी. हॅलो नयना, काय चाललंय? उद्या भेटायचं का आपण? उद्या मला नेमकी पुण्याला बहिणीच्या घरी कार्यक्रमाला जायचे आहे. आपण परवा भेटलो तर चालेल का? चालेल ना. मी केव्हाही भेटायला सरकार. काय बोलला राज तू? ते आपलं काही नाही. तरीपण सांग ना. ते आपलं चुकून सरकार बोललो मी. तुला आवडले नसेल तर माफ कर मला. पुन्हा नाही बोलणार मी असे. कोण बोललं मला आवडले नाही? म्हणजे तुला आवडले का? हो, पण लग्नानंतर अशी हाक ऐकायला जास्त आवडेल. काय बोलली तू नयना? ते काही नाही. ठेवते मी फोन. लाजेने नयनाने फोन ठेवून दिला होता. नयना लग्न झाल्यावर एका हाका ऐकायला आवडेल बोलली. आईबाबांशी बोलायला हवे. आज लवकर घरी आलास राज तू. अगं आज लवकर काम संपले. इतके महिने क्लोजिंगचे काम होते. त्यामुळे मीटिंग आणि टूर करता इकडे तिकडे जायला लागत होते. आई आज आपण बाहेर जाऊया जेवायला. एवढा मस्का मारतोस? काय काम आहे तुझे? काही नाही गं आई आणि बाबा बसा आपण गप्पा मारूया. आज साहेबांना आपल्याशी बोलायला वेळ मिळाला म्हणजे आपले अहोभाग्य. काही बोलता का बाबा? नका नजर लावू तुम्ही माझ्या राजबिंड्याला. तो आपल्याशी रोजच बोलतो. आजच्या जगात मला सांगा, प्रत्येकाला स्वावलंबी असणे कितपत योग्य वाटते? मग काय किती वेळा सांगते मी तुम्हा दोघांना, मी आजारी पडल्यावर मला स्वयंपाक करता येत नाही तर तुमच्या दोघांचे देखील खाण्याचे किती हाल होतात.
आम्ही नंतर शिकलो ना पण राणी सरकार? हो ना. त्यामुळे आता आजारी पडायला मला कसलीच चिंता वाटत नाही. बाबा, तुम्हाला काय वाटते? मला कोरोना झाला होता तेव्हा अर्जंट पैसे आपल्याला हवे होते तेव्हा पहिल्यांदा तुझ्या आईला बँकेत जाऊन घाबरत का होईना व्यवहार केला होता. अगदी बरोबर. हो. मला खरंतर तेव्हा रडायला आले होते. पण नंतर माझा आत्मविश्वास वाढला. त्यानंतर सरकार आजपर्यंत सर्व बँकेचे व्यवहार तुम्हीच करता. एक पटले ना तुम्हाला दोघांना? प्रत्येक काम हे यायला हवे. हो. आईबाबा एक सुरात बोलले होते. मला एकच सांगायचे आहे. आजच्या युगात स्त्री देखील सक्षम व्हायला हवी. स्वतःच्या पायावर उभी राहायला हवी. याकरता तिने कोणावरही अवलंबून राहायला नको. बरोबर बोलतो बाळा. आज हे सर्व बोलण्यामागे काय सांगायचे आहे तुला? स्पष्टच बोलावे लागेल. आपण नयना नावाच्या मुलीला पाहायला गेलो होतो तेव्हा तुम्ही तिला ती नोकरी करणार म्हणून नापसंत केले होते. ती हट्ट सोडायला पण तयार नव्हती. मग कसे काय आपण होकार देणार होतो? त्यामागे आपण ज्या विषयावर आता बोललो तेच कारण आहे हे. आता पटले आम्हाला. तुला ती मुलगी आवडली होती का? हो बाबा. अच्छा, हे कारण आहे तर. उद्याच मी त्यांना फोन करून आपल्या घरी बोलवून घेतो. आज काय जादू केली तू? तुझ्या आईबाबांनी माझ्या आईबाबांना तुमच्या घरी बोलावलं आहे. काही खास काम आहे का? कळेल तुला लवकरच. या या. कसे आहात? आज तुम्हाला काही कारणाने बोलावले आहे. कोड्यात नका बोलू. सांगा लवकर. आम्हाला तुमचा फोन आल्यापासून बेचैन वाटत आहे. घाबरायचे काम नाही हो. आम्हाला तुमच्याकडून दोन मागण्या मागायच्या आहेत. द्याल ना? म्हणजे? आमच्या असतील तर मी नक्की देईन. मग आम्हाला एक श्रीफळ आणि तुमच्या मुलीचा हात हवा आहे. अहो काय बोलताय तुम्ही? ही तर आनंदाची बातमी आहे. एवढेच नाही तर तुम्हाला योग्य वाटत असेल तर आपण पुढच्या महिन्यात साखरपुडा करूयात. नयनाशी बोलून तुम्हाला कळवतो आम्ही. हॅलो, ऐका ना. आपण साखरपुडा नको करायला. काय झाले? नयना लग्न करायला तयार नाही का? तिला आम्ही नोकरी करून देणार आहोत. आम्ही त्याबद्दल कोणतीच तक्रार नाही. हवं तर तिची माफी मागायला आम्ही तुमच्या घरी येतो. तसे काहीच नाही. साखरपुडा नाही तर दोन महिन्यांनी आपण लग्नाचाच मुहूर्त धरूयात. तुम्हाला काय वाटते? अगदी माझ्या मनातले बोललात. शेवटी राज आणि नयनाचे प्रेम यशस्वी होऊन लग्नाच्या बेडीत कायमस्वरूपी बंदिस्ती झाले होते. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही नक्कीच करा. धन्यवाद.